मित्रांनो, सगळ्यांचा लाडका भारत आज गटपास झालेला आहे. आता आपण आप्पांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय ते आप्पा बसले तिथं, काय आता प्रतिक्रिया आहेत आप्पांच्या बघूया, आता आपण जाणून घेऊया. आज भरपूर दिवसातनं भारत मैदानात आला आणि भारतनं सगळ्या प्रेक्षकांचं मन जिंकलेलं आहे आज. सगळ्यांचा लाडका भारत बसलाय निवांत सावलीला.
काय कराय,
हा, आज स्माइल दिसती चेहऱ्यावर.
<laughs>
काय सांगतो आप्पा?
चांगली गाडी पळाली, चांगली गाडी पळाली आणि तुम्ही आलाय म्हणजे शंभर टक्के गुलाल आहे.
हा हम्म हा मित्रांनो, आप्पाने सकाळी पण म्हणजे मलाच मोठेपणा दिला की आप्पा सकाळी मी गाठ घेऊन गेलेलो आप्पांच्या. आप्पा म्हणले तुम्ही आज आलाय म्हणजे चांगलं स्पीड लागणार आहे गाडीला. आज कसं स्पीड लागलं?
चांगलं पळालं गाडी, बैल पब्लिकला चांगला पळाला.
हा
पहिलाच फेरा होता पण चांगला पळाला बैल पब्लिकला आज. दोन महिन्यातनं बैल पण चांगल्या बैलानं स्पीड लावलं.
हम्म
बैल म्हणजे आम्ही त्याला अजून फेराच काढला नव्हता दोन महिन्यात, पहिलाच फेरा आहे त्याचा.
हम्म आप्पा बैलाची तब्येत कमी गेली.
तब्येत केली आहे बैलाची, जरा तब्येत खराब करायला लावली आणि तशी प फेऱ्यात फेऱ्यात तशी तब्येत वाढवा म्हणली ती.
हा हम्म आता तिकडं मुंबईला ज्यावेळेस बैल होता त्यावेळेस काय त्याचं रुटीन कसं होतं आप्पा?
बैल तिथं म्हणजे बैल शंभर टक्के एकशे टक्का तिथं कवर झाला.
हा
बैल इथं आपल्यापाशी कवर नाही झाला पण तिथं बैल कवर झाला.
हम्म
बैलानं म्हणजे चांगलं स्पीड लावलं आणि महत्त्वाचं काय आजारपणातनं बैलाचा फॉल्ट गावत नव्हता. बैल तिथं गेल्यावर दवाखान्यात हे बैलाला आपल्याला शंभर टक्के कळालं.
हम्म आता कारण काय झालेलं, ज्यावेळेस आपला भारत आजारी होता तेव्हा लयच गाडीला स्पीड होतं त्या म्हणजे आजारपणात पण, आणि नंतर आता बरा झाला.
शंभर टक्के. आणि त्यांनी आपल्याला एका शब्दावर आपल्यासाठी आली होती, त्यांच्यासाठी आपण कधीही म्हणजे आम त्यांनी कधीही आम्हाला आवाज मारला, आम्ही त्यांच्यासाठी कधी पण तयार आहे.
हम्म
कारण आम्ही ज्यांच्यापासून अपेक्षा ठेवली पण त्यांनी आम्हाला नाकारलं, त्यासाठी आज मी बैल पळवायला आणला आहे खास.
हम्म आता मित्रांनो, मी सेमी झाल्यानंतरच बाईट घेणार होतो, पण आप्पांच्या चेहऱ्यावर स्माईल दिसली. म्हणलं चला आप्पांचं काय म्हणणं आहे, काय काय बघूया आज. तर आप्पा <clears throat> आजचं हे नियोजन कसं केलं?
नियोजन आपण बाबूला मी फोन केला होता बैलगाडी आणायचे, बाबू मला एका मिनिटात आपली गाडी पळवू, कधी पण तुम्ही सांगा, आम्ही कधी पण बैल भारत हे ब घरचा बैल आहे आणि भारतासाठी आमचा कधीही बैल आहे.
हम्म हम्म हम्म
त्याने पण आम्हाला एका ह्याच्यात आपल्या चांगल्या मनानं पैरा झाला, गाडी शंभर टक्के गुलाल करणार आज.
आता ते घरणेकीच्या राजावाले पण मला सकाळी बोलले की आज गुलालात आम्ही शंभर टक्के राहणार, त्याबद्दल काय सांगचाल?
गुलालासाठीच आम्ही आलेलो आहे, आम्हाला अपेक्षा नाही कुठल्या ह्याची.
हा हम्म
आमचं ह्या बैलासाठी काय अपेक्षा म्हणजे ह्यानं आमच्या पूर्ण अपेक्षा केलेल्या सगळ्या, त्याच्यामुळे ह्याच्यापासून आम्हाला कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही.
आता आपण आपल्या भारतचा गुलालासाठी तुम्ही सांगितलं किंवा असं तुमच्या अपेक्षा पण नाही की एक नंबर व्हावा किंवा काय, पण गुलाला शंभर टक्के राहावा.
गुलाल राहावा एवढीच आमची इच्छा आहे.
आता सकाळी आल्यापासून किती लोक बघायला आली त्याला?
बरे त्याचा प्रेम करणार आहे ती.
हां, आता जवळजवळ मी मैदानात आप्पा फिरलो सगळीकडं, मला जवळजवळ शंभर ते दीडशे लोक काय म्हणले माहिती आहे का, म्हणले ती आज सगळ्यांची म्हणजे इच्छा आहे की भारत गुलालात राहावा, बाकी काय ना. मग का आता कारण खूप दिवसातून भारत आला या,
हां, खूप दिवसातून एवढीच इच्छा आहे आमची की बैला गुलाल पडावा.
आणि दुसरी बैल आता कशी जी आहे ती गुलालात काय माहिती, पण भारतला गुलाल भेटावा.
त्यानं बऱ्याच बैलांना गुलालात नेलेला आहे.
हां,
आज आमची एवढीच इच्छा आहे की त्याला आज त्याला आज राजा गुलालात नेली शंभर टक्के आम्हाला अपेक्षा.
आता आप्पा आज ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर, जुने ड्रायव्हर एकदम नामांकित तुम्ही.
बैलांचा अंदाज नानाला शंभर टक्के आहे.
हां.
कंटिन्यू दोन वर्ष बैल त्यांनी पळवलेला आहे.
हम्म
ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हरला ला बैल शंभर टक्के बैल पळतो.
हम्म
म्हणजे बैल जे पुढचं पुढचं रान जे सोडायचं तो ह्यांना सोडत नाही ड्रायव्हरांना.
हां, आता ह्यांचा अनुभव मोठा आहे खूप.
हां, आणि दिलीप नानाला बैल भेटतो आणि चांगला म्हणजे संयमी माणूस हो, शांत.
हम्म हम्म हां.
बैला प्रेम आहे, आमच्यावर प्रेम आहे त्या माणसाचं.
हम्म
एका शब्दात म्हणजे तयार आहे, कुठल्याही गोष्टीला आमच्यासाठी तयार आहेत.
हम्म आप्पा इथं आले मुंबईवरनं कधी आला? परवा दिवशी बैल आला ना?
चार दिवस झालं.
काय काय त्याची तयारी घेतली?
तयारी काय नाही, इथं आला की तो रात प त्याच्या डो म्हणजे त्याला पळावंच वाटतं.
हां,
इथं त्याचं मन म्हणजे हेच होतं, तो फ्रेश होतो बैल.
कारण ज्यावेळेस तुमच्या सहकार्यासने मी विचारलं की ज्यावेळेस बैल आपल्या आप्पांच्या दावणीला येतो मुंबईवरनं, त्यावेळेस आप्पा कंटिन्यू तिथं असतात.
शंभर टक्के. आणि मी पण असतो आणि माझ्या तो आला की माझ्या सगळ्या बैलांवर गुलाल पडतो.
ती खरं बोलला तुम्ही काल, कारण आप्पा तुमची काल पण छोट्या भारतची गाडीने एक नंबर केला.
हां, तेव्हा हां एक नंबर काय, तेव्हा आला की गुलाली चालूच होतो माझा.
भारत म्हणजे दावणीला एक
शंभर टक्के मथुर नंतर माझा त्याच्यावर इतका जीव आहे की म्हणजे शेवटपर्यंत असणार माझ्यापाशी.
किरण आप्पा काय सांग चालू भारतचं किंवा तुमचं आणि गावाचं शाळगाव कालगाव आपल्या आप्पांच्या नावावर ही गाडी पळते.
हो, आप्पाचा आप्पा भाऊ जाण्या मालकच आहे तो बैलाचा आणि त्याचंही नाव राहणारच कायम जवळ.
हां, आता आप्पा ह्या भारतनं तुमचं लय नाव केलंय, कारण कसं माहित आहे का, तुम्ही ज्यावेळेस भारत आपल्या दावणीला नव्हता त्यावेळेस तुम्ही वेगळ्या क्षेत्रात होता आणि त्याच्यामुळे एक वेगळंच तुम्हाला वळण लागलं.
हो. हम्म. हो, आणि तुम्हाला माहीत आहे मथुर असायचा, तुम्ही पण असायचा आमच्यासोबत.
हा,
मथुर नंतर हो बैल आम्हाला आज म्हणजे मथुरची कमी कधी बसून दिली नाही बैलानं.
मथुरनं पण लय नाव केलं, कारण मथुर मित्रांनो असा एक बैल होऊन गेला की सलग मैदान पुसेगाव नागठाणे असली मैदानं मारलेत, त्या मथुरनंच तुम्हाला नाद लावला.
बरेच चारशे फायनल असतील. हां हो, आणि शंभर टक्के त्याचा प्रेम आहे आणि त्याचा आशीर्वाद आहे आम्हाला आज.
हा
आणि तो जो त्याचे शंभर टक्के योग कमी भासवत नाही.
हा हम्म
माझ्या मागाची सांगतो तुम्हाला, कडनं मी मथुरची आठवण काढली आणि भारत, कारण मथुर ह्यो कडनं इतका पळायचा की हार नाही कधी त्यांनी काढली बाहेरनं.
हा हम्म हम्म
तशी बैलानं म्हणजे आज बऱ्याच दिवसानं बैल राहिला म्हणजे गटानं.
हम्म
कडनं बैल जरा पब्लिकला भेटतो, पण बैल कड चांगला पळाला आज.
आज चांगली गाडी पळाली, मी पण बघितली, भरपूर प्रेक्षक आज भारतच्या गाडीसाठी.
हां, चांगला पळाला, चांगल्या गाड्या होत्या आणि चांगली पळाली. महत्त्वाचं काय, लय स्पीड असून चालत नाही, गाड्या सरळ पळायला पाहिजे त्या.
आणि आप्पा आज सगळ्या तिन्ही पण टॉपच्याच गाड्या होत्या,
म्हणून ते सांगितले ना, जास्त पळून चालत नाही, बैलही सरळ पळाली पाहिजे. चार दोन महिन्यातनं बैल काढला, पण बैल आमचा, आम्हाला बैलावर गॅरंटी की आम्ही बिना फेरा काढता बैल कडनं पळवला आहे.
सरळ दुरीत आली पाहिजे. हम्म
आम्हाला आमच्या बैला बैल आमचा एक उडी कमी घालला, पण बैल बाहेर काही जाणार नाही.
हम्म
आणि बिना खेळाचा बैल पळवलेला आहे आमचा बैल, बिना खेळाचा पळतो, बिना खेळाचा बैल पळतो.
आप्पा काय सांगचाल? हम्म बिना खेळाचं म्हणजे तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त भारतावर विश्वास आहे.
हां, बैलावर गॅरंटी आहे. आणि आटीतट्टीचे जो म्हणतो ना माझा वाघ आहे सिंह, आम्हाला आमच्या ह्याच्यावर गॅरंटी आहे की वाघ सिंह जेव्हा आमच्या बैलाची खरोखर इच्छा आहे असेल का ना आम्हाला, म्हणजे बैलाला जर कमी लेखत असेल का ना, तर बैल त्याला धावणार की काय करू शकतो बैल.
हम्म हम्म म्हणजे भारत तुमची मान कधी खाली जाऊन देणार नाही.
नाही नाही, वडकीत आमची इच्छाच नव्हती बैल पळवायची, बैल एवढा लंगडत होता. पण जी काय बोलणारा असतो त्यामुळे आम्हाला ते गोष्ट सहन झाली नाही. शंभर टक्के मी बैल तसा तीन पाया बैल खाली नेला वडत आणि बैल झोपला, पण बैलानं धावून दिलं की मी काय आहे ते.
हम्म लय स्पीड लागला आप्पा गाडीला.
मग ते सांगितले ना, आमच्या इज्जतीपेक्षा बैल काही करू शकतो.
म्हणजे भारतचं तुमचं एक भावागतच नातं आहे, कारण ज्यावेळेस बैल
एकच इच्छा आहे आमची की आम्हाला त्याची गाडी मारायची आहे, त्यासाठी मी आम आणि बैल ह्यो मारणारच, आणि ते तवा सांगणार तुम्ही मी त्याची गाडी मारली आज.
हा
आणि मला तुम्हाला माहिती आहे का आम्हा आम्हाला कोणी काय करू शकत नाही, आम्ही त्याला वरून पुरणार यातले आहे.
हा नाही बराबर बराबर.
त्याच्यामुळं का नाही गाडी मारल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणार आहे की आम्हाला कोणाची गाडी मारायची होती.
आप्पा तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे किंवा तुमचं दबदबा पण आहे, पण तुम्ही कधी असं हे करत नाही. एखादा लहान मुलगा आला तरी मागे सर.
हा, आमचे म्हणजे वैयक्तिक मा मा वैयक्तिक आम्ही बैल तर आमचा आहेच मस्तीचा, आम्हाला पण लई मस्ती आहे.
बराबर बराबर. पण तरी तुम्ही कुणाला एखाद्या लहान मुलाला मागे सर म्हणत नाही.
आलाय का आमचा मा माधू नाना जरा मुलाखत घ्या.
नाना या इकडे. नाना काय सांग चला, नानांचं काय सहकार्य असतं आप्पा?
ना ना म्हणजे अहो आमचं इटलंच आहे ती माळक बघा की माळ घातली आली तर एवढं लांब
या की. हा काय सांग नाना?
गॉगल घाला घेताय काय काय मग.
गॉगल घाला आज प्रेक्षकांनी दिसू द्या. आज गटपास झालाय भारत.
हा
अहो गटपास झाला मग झाला, आम्हाला निघाय उशीर झाला तिथनं, तरी लय प्रयत्न केला, पण गाडी पहिल्या गाठात पडली, पण चांगली गाडी पडली.
हा हा नाना काय सहकार्य असतं तुमचं
बैलाबर असतो आम्ही, आप काय सांगेल ते करायचं,
कायम? हा आप्पा सांगतील तो शब्द पाडायचा नाही आप्पांनी, त्यामुळेच तुम्हाला शेजारी बसावून कायम तुमचं तोंडात नाव आहे, है का नाही?
नाही पाडत अजिबात. हो हो कसं आहे.
तर आप्पा तुम्हाला शुभेच्छा करतो, भारत शंभर टक्के गुलाल राहावा हीच शुभेच्छा करतो.
चाल
तुम्ही चांगलं एवढं सांगितलं शब्द दोन तो, आणि मेन जे भारत प्रेमी आहेत त्यांना तुम्ही दिसचाल आता, तेवढ्याबद्दल धन्यवाद.
चाल.
ओके.